मी संभाजी सेनेचा लातूर जिल्हा प्रमुख आहे. MIDC कार्यालयाला प्रादेशिक अधिकाऱ्यांना व कार्यकारी अभियंत्यांना दिनांक 20/5/2024 रोजी लातूर MIDCमधील भूखंड क्रमांक C20 या संदर्भात व C8 व B26 या भूखंडाची तक्रार मी संबंधित प्रादेशिक अधिकारी, कार्यकारी अभियंता यांना दिली होती. कारवाई न करण्याचा भाग असा, तो भूखंडधारक पैशाने गडगंज आहे, त्याला राजकीय पाठबळ आहे आणि त्याची दहशत एवढी आहे की संबंधित अधिकाऱ्याला कोणतीही कारवाई करायला विचार करावा लागतोय. ह्याचं दुर्दैव आहे, कारण की MIDC कार्यालय सर्वसामान्य लोकांना उद्योग, गरिबातल्या गरीब लोकांना उद्योग करण्यासाठी हे भूखंड दिले जातात. पण हे असे लोक, माजुरी लोक, पैशानं गडगंज असलेले लोक आपल्या थाटामध्ये व्यवसाय करतात. गरिबाच्या लोकाला जागा भेटना गेल्यात उद्योग करण्यासाठी. त्या गरिबाच्या लोकांना उद्योग करण्यासाठी जागा दिल्या पाहिजे, पण उद्योग करणाऱ्या लोकाला कमर्शियल वापर करून विक्री करणाऱ्या लोकाला उद्योगासाठी जागा द्यायला ह्या कार्यालयाला आहे आणि गरीब गरीब लोक जे व्यवसाय करणार आहेत त्यांना द्यायला ह्यांना जागा नाही. मग सगळ्यात मोठी शोकांतिका एवढीच आहे की प्रादेशिक अधिकारी आणि कार्यकारी अभियंती ह्यांच्या बाकीच्या कर्मचाऱ्यांची मिलीभगत असल्यामुळे, त्याला पाठबळ असल्यामुळे तो असले प्रकार करतोय. तर आमची एवढीच मागणी आहे, जोपर्यंत याचा प्लॉट जप्त होणार नाही, त्याच्यावर कारवाई होणार नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. आमचं प्राण जरी गेले तरी आम्ही मागं हटणार नाही.